दर महिन्याला तुम्ही लाईट बिल भरता, त्याच लाईट बिलातून तुमची दर महिन्याला फसवणूक होते. गेली दहा वर्ष एका चार्जेसच्या नावाखाली तुमच्याकडून लाखो रुपये उकळण्यात आलेत. हेच सांगणारा हा एक व्हिडिओ गेले काही दिवस सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
आमच्या मते एम एस ई डी सी एलनी महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक केलेली आहे. Wheeling Charges घरगुती ग्राहकांकडनं घेणं it is pure violation of Electricity Act.
Light बिलाच्या आडून कोट्यावधींचा घोटाळा होत असल्याचं या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलंय. हे सगळं प्रकरण आहे काय? लाईट बिलातून ग्राहकांची लूट कशी होते याबाबत हायकोर्टातील याचिकाकर्त्यांचं म्हणणं काय, पाहूया त्या व्हिडिओमधून. हे महावितरणचं इलेक्ट्रिसिटी बिल, ह्याच्या पहिल्या पानावर तुम्हाला बिलाची टोटल अमाऊंट दिसेल, पण मागचं पान बघितलं तर वहन आकारचा एक कॉलम दिसेल, जो सर्वसामान्य ग्राहकांना प्रति युनिट एक पॉईंट सत्तेचाळीस रुपये इतका आकारला जातो. महावितरणची वीज वापरणाऱ्या प्रत्येक ग्राहकाच्या बिलावर हा वहन आकार दिसेल. तुमचं बिल बघून तुम्ही सुद्धा खात्री करून घेऊ शकता. तर याच वहन आकारच्या माध्यमातून M S E D C L अर्थात महाराष्ट्र वीज वितरण कंपनीकडून लूट सुरू असल्याची तक्रार करण्यात आली आहे. इतकंच नाही तर काही खाजगी कंपन्या सुद्धा आपल्या ग्राहकांकडून Wheeling Charges घेत आहेत. आता हा वहन आकार अर्थात Wheeling Charges म्हणजे नक्की काय ते सोप्या भाषेत समजून घेऊ. एखादा शेतकरी आपल्या शेतातला माल बाजारात नेऊन विकतो, पण त्या शेतकऱ्याकडे हा माल बाजारापर्यंत नेण्यासाठी स्वतःचा ट्रक किंवा वाहन नसेल तर तो त्यासाठी ट्रक भाड्याने घेतो. शेतकरी त्या ट्रकवाल्याला जे भाडं देतो त्याला वाहतूक खर्च किंवा ट्रान्सपोर्टेशन चार्जेस म्हणतात. असंच काहीसं विजेच्या बाबतीत आहे. वीज एका ठिकाणी निर्माण होते आणि ती कंपनीकडून ग्राहकांच्या घरापर्यंत पोहोचवली जाते. विजेचे खांब आणि तारांच्या नेटवर्कमधून ही वीज घरापर्यंत पोहोचते. मग खांब, तारा या वीज वाहून नेणाऱ्या म्हणजेच व्हील करणाऱ्या नेटवर्कसाठी कंपनी ग्राहकांकडून Wheeling Charges घेऊ शकते का? त्याचंच उत्तर घेऊया. कंपनीकडून ग्राहकांच्या घरापर्यंत जी वीज पोहोचवली जाते त्याला वितरण म्हणजेच डिस्ट्रीब्युशन म्हटलं जातं, ज्यासाठी ग्राहक वीज बिलातले इतर चार्जेस भरत असतात. पण Wheeling Chargesची व्याख्या वेगळी आहे. याबाबत हायकोर्टात याचिका दाखल केलेल्या मंदार भट यांच्या म्हणण्यानुसार कंपनी आपलीच वीज आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जी यंत्रणा वापरते त्याला व्हीलिंग म्हणत नाही. जेव्हा एखादी वीज वितरक कंपनी वीज वाहून नेण्यासाठी दुसऱ्या कंपनीच्या नेटवर्कचा वापर करते तेव्हा त्याला व्हीलिंग म्हटलं जातं. हे उदाहरण घेऊन अजून सोप्या भाषेत समजून घेऊ. जर ए नावाच्या वीज निर्मिती किंवा वितरण कंपनीला ग्राहकांपर्यंत आपण तयार केलेली वीज पोहोचवायची आहे, पण त्यासाठी ती कंपनी महावितरणच्या तारांचा वापर करते, तर त्या कंपनीला महावितरणला जे भाडं द्यावं लागेल त्याला Wheeling Charges म्हटलं जातं. यासाठी ओपन ॲक्सेसच्या नियमांचा वापर केला जातो. याचिकाकर्ते मंदार भट यांनी इलेक्ट्रिसिटी ॲक्ट दोन हजार तीनचा दाखला सुद्धा दिलाय. इलेक्ट्रिसिटी ॲक्ट हा संपूर्ण भारतासाठी एकच आहे. महाराष्ट्र सोडून इतर कोणत्याही राज्यात ग्राहकांकडून Wheeling Charges घेतले जात नाहीत. घरगुती ग्राहक जो थेट वीज वितरक कंपनीकडून वीज विकत घेतो त्याला हे चार्जेस लावण्याची कोणतीही तरतूद इलेक्ट्रिसिटी कायद्यात नसल्याचं भट यांचं म्हणणं आहे. नोव्हेंबर दोन हजार सोळा पासून M S E D C L ग्राहकांकडून Wheeling Charges घेते.
M S E D C एलच्या दाव्यानुसार ग्राहकांकडून Wheeling Charges घेण्याची परवानगी कंपनीला एम ई आर सी म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत आयोगाकडून देण्यात आली आहे. पण M S E D C एलचा हा दावा खोटा असून एम ई आर सीला Wheeling Chargesसाठी परवानगी देण्याचे कोणतेही अधिकार नसल्याचं मंदार भट यांनी हायकोर्टातील सुनावणी दरम्यान सांगितलं. M E R C electricity कायद्यातील तरतुदींनुसारच दर ठरवू शकते. कायद्यात घरगुती ग्राहकांकडून Wheeling Charges घेण्याचं कोणतंही प्रावधान नाही. त्यामुळे एम ई आर सी महावितरणला अशी परवानगी देऊच शकत नाही असंही त्यांनी कोर्टासमोर सांगितलं. इलेक्ट्रिसिटी ॲक्ट दोन हजार तीनच्या सेक्शन दोन शहात्तरमध्ये व्हिलिंगबाबत तरतूद आहे. वीज निर्मिती किंवा वितरणाचं लायसन्स असणारी कंपनी जेव्हा दुसऱ्या व्यक्तीच्या आधारे वीज वितरित करते त्याला व्हिलिंग म्हटलं जातं असं कायदा सांगतो. Wheeling Charges बाबत माजी सॉलिसिटर जनरल ऑफ इंडियाचं मत सुद्धा मंदार भट यांनी मांडलंय. जिथे ओपन ॲक्सेस आहे म्हणजेच जिथे एका कंपनीने वीज वहनासाठी दुसऱ्या कंपनीच्या नेटवर्कचा वापर केलाय तिथेच Wheeling Charges लागू होतात असं सॉलिसिटर जनरलचं मत आहे. हा रिपोर्ट मी हायकोर्टात सादर केलाय. त्यामुळे महाराष्ट्रातले रिटेल वीज ग्राहक हे ओपन ॲक्सेसचा भाग नाहीत असं स्पष्ट मत मंदार भट यांनी मांडलंय. आता या Wheeling Chargesच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षात ग्राहकांकडून किती पैसे घेतले गेले याचा आकडाही समोर आलाय. महाराष्ट्रात थेट M S E D C L कडून वीज घेणारे साधारण साडेतीन ते चार कोटी ग्राहक आहेत. यामध्ये घरगुती ग्राहक, दुकानदार, हॉटेल्स, कारखाने, हॉस्पिटल्स, थिएटर्स यांचा समावेश होतो. भट यांनी कोर्टात केलेल्या दाव्यानुसार दिवसाला प्रत्येक ग्राहकाकडून साधारण दहा रुपये इतके Wheeling Charges धरले तरी दिवसाला तीस ते पस्तीस कोटी रुपये M S E D C एलला मिळतात. याचाच अर्थ दरमहा नऊशे कोटी आणि वर्षाला सात ते दहा हजार कोटीच्या वर हे कलेक्शन होत आहे. मुख्य म्हणजे दोन हजार सतरा पासून M S E D C एलने त्यांच्या आर्थिक विवरणात Wheeling Chargesद्वारे मिळणारं उत्पन्न दाखवणं बंद केलंय. याबाबतही मंदार भट यांनी कोर्टात भाष्य केलंय.
सगळ्यात मोठा घोटाळा असा आहे की एम एस ई डी सी एलनी दोन हजार सतरा पासून त्यांच्या फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये रेव्हेन्यू फ्रॉम Wheeling Charges दाखवायचे बंद केलेले आहेत. याच्यावरनं हे स्पष्ट दिसतंय की एम एस ई डी सी एलनी जाणून बुजून हे जनतेला कळू नयेत की किती Wheeling Charges वर्षाला जमा केलेत, म्हणून गेल्या दहा वर्षात त्यांनी हा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये फिगर दाखवलेले नाहीये.
हा मोठा घोटाळा आहे. याबाबत अजूनपर्यंत M S E D C L किंवा राज्य सरकारकडून कोणतंही उत्तर देण्यात आलेलं नाही. त्यामुळे महाराष्ट्रात ग्राहकांकडून घेतले जाणारे बेकायदेशीर Wheeling Charges रद्द झाले पाहिजेत आणि गेल्या आठ ते दहा वर्षात जितके चार्जेस घेण्यात आलेत ते प्रत्येक ग्राहकाला परत मिळाले पाहिजेत अशी मागणी मंदार भट यांनी हायकोर्टात केली आहे. Association of hotels and restaurant म्हणजेच आहार संस्था सुद्धा मुंबईत बी एस टी कडून आकारण्यात येणाऱ्या Wheeling Charges विरोधात कायदेशीर लढा देते. रिटेल ग्राहकांकडून Wheeling Charges घेणं हे संसदेने तयार केलेल्या विद्युत कायद्याच्या वेगवेगळ्या कलमांचा भंग आहे असा दावा या संस्थेकडून करण्यात आलाय. फक्त M S E D C L किंवा बी एस टीच नाही तर अदानी, टाटा अशा खासगी वीज वितरक कंपन्या सुद्धा ग्राहकांकडून Wheeling Charges आकारत असल्याचं समोर येत आहे. या विरोधात सुद्धा अनेकांनी आवाज उठवलाय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? लाईट बिलाच्या आडून तुमची दररोज लूट सुरू आहे का? या विरोधात कोणती कारवाई व्हायला हवी हे कमेंट करा.